मैत्रिणींनो, चला, रात्री ना खूप उशिरा भाजीपाला घ्यायला गेले होते आणि रात्री भाजीपाला पण काढला नाही, कारण उशीर झाला होता. आणि बटाटे मेन म्हणजे बटाटे पण संपलेले होते दुकानातले आणि बटाटे पण आणायचे होते. गिऱ्हाईक वापस जाऊ लागले खूप दिवसापासून मैत्रिणींनो. तर म्हटलं आता भाजीपाला पण यांना दाखवू आणि थोडंसं बोलू पण. तर चला ठीक आहे, तुम्हाला मी भाजीपाला सांगते कसा आणला. हे बघा, हे लिंब आणले 10 रुपयाचे. ते लिंबू पाणी मी पित राहते, हप्त्यातून 2 हप्त्यातून पिलं पाहिजे, चांगलं राहते, पोट साफ राहते, आपल्याला एलर्जी पण भेटते लिंबापासून. तर लिंबू पाणी पिलं पाहिजे. कोथिंबीर सुकून गेली. हे बघा, हे 10 रुपयाची कोथिंबीर आणली होती चालत चालत. आणि भाजीपाला आणायला दुकान आता दिवाळीची गर्दी आहे. आता रात्री 7 वाजले. दीपकला म्हटलं कोणासंग मी पायी पायी जाते. तर दीपक म्हणे मग थांब कोणतरी होते. मग वाट बघत बसले बसले बसले, कोणीतरी येईन मला घेऊन जाईन, कोणतरी येईन मला घेऊन जाईन. आणि तर मग एक जण आला, म्हटलं चल दादा. मग आला तो बिचारा. आणि मग दुकानात बटाटे नव्हते विकायला, बटाटे पण आणायचे होते. गिऱ्हाईक वापस जाऊ लागले मैत्रिणी. 10-15 दिवस झाले वैशूचं लग्न झालं तसं बटाटे विकायला आमची आहे हेच वाली आणायला. तर ती बटाटेवाली म्हणली तरी म्हणे मग वैशूचं लग्न झालं तसं ना तुम्ही ना बटाटे पण येईनात घ्यायला. तर म्हटलं बाई टायमच भेटेना. मग ती म्हणे एक काम करा जा, मला फोन करा जा, मी दुकानात पोहोच करीन. म्हटलं बरं झालं बाई, आंधळं काय मागते डोळे. तर चला ठीक आहे म्हणलं. मग आता इथून पुढून तिला ना बटाटे संपले का संपायच्या आधीच आपण तिला ना फोन करत जाऊ, बटाटे घेऊन येत जाईल. कारण विश्वासाने येतो दुकानात गिऱ्हाईक आणि मग त्या गिऱ्हाईकाचा विश्वास तुटला नाही पाहिजे. माझी हेच राहते धावपळ की आपल्या दुकानातून गिऱ्हाईक वापस गेलं नाही पाहिजे, त्यांना वेळेवर सगळी वस्तू भेटली पाहिजे. आणि आता हे दोघं जरा राहते दुकानात 7 वाजता जाऊन मेन कामं जर तुम्ही नाही केले तर त्याचा उपयोग नाही ना काही. तुम्ही जरी 7ला नाही, सकाळी 5ला दुकान उघडा ना, तुम्ही जर मेन कामं नाही केले तर त्या 5ला उघडून दुकानाचा उपयोग होत नाही ना, कसा होत नाही. आता तुमच्यासमोर गिऱ्हाईक वापस चालले तर मग तुम्हाला कळायला पाहिजे, आपल्यासमोर गिऱ्हाईक वापस चालले बटाट्याचे, मग एखाद्या पटकन या स्वतः जावा किंवा पोराला पाठवा, दीपकला पाठवा, बाबा पटकन बटाटे घेऊन ये. मग जेव्हा मी जाईन दुकानात, मग याच्यानंतर किती गिऱ्हाईक वापस जाते. तर मग दुसरी गोष्ट त्यांना मी सांगितलेलं पण आहे, जी बी वस्तू संपलेली ना ते एका वहीच्या पानावर लिहून घ्यायचा की हे संपले, मग डोक्यात बसतं ना आपल्या आणायला की बाबा आता हे संपले. ते नाही करायचं. मी जेव्हा जाईन ना तेव्हा मग हे संपलं ते संपलं, मग माझी चिडचिड होऊन जाते, मग मला मानसिक त्रास होतो. मग काय काय टायमाला मला गोळ्या पण घ्याव्या लागतात. हे नाही माहिती लोकांना की माझं किती म्हणजे मॅनेजमेंट आहे पडद्यामागची, घरात बसून मी किती कामं करते, किती मॅनेजमेंट करते. आता अजून आज परत बँकेत जायचं आहे. आता हे बँकेतच जायचं आहे फक्त, बाकी त्याच्या पुढचं काही माहिती आहे का, कशासाठी जायचं, काय जायचं. आता ते दीपकला पाठवायचं, दीपकला फोन करून बोलून घ्यायचं. आई आता अजून व्हिडिओ टाकलेला नाही, उशीर झाला. व्हिडिओ व्हिडिओ बघत बघत 1-1.5 तास गेला माझा व्हिडिओ एडिट करता करता. आणि ते कोण करतं, तिसरी शिकलेली बाई, मग मी कौतुक करणार नाही का माझं, तुम्ही सांगा.
तिसरी शिकलेली बाई एवढे कामं, एवढे ॲडजस्ट करून, एवढेच मॅनेजमेंट करायला लागले. आता मग कौतुक कोण करेल? हा एखाद्यानं जर कौतुक करायसारखं जर काम केलं तर त्याचं आपण कौतुक करू. आता आमचे काळे बाबा सकाळी जाते दुकानामध्ये 7ला, फक्त दुकान उघडीत येतं. मग बाकी त्यांना काही माहीत नाही. गिऱ्हाईकांनी जे सांगितलं ते द्यायचं. मग आता गिऱ्हाईकांनी मागितलं का दही नाही द्यावालं. मग तुम्ही गिऱ्हाईक वापस गेले म्हणता दही नाही इकडे, मग त्याच्यापेक्षा आधीच आणून ठेवा ना, आपल्या दुकानातून गिऱ्हाईक वापस नाही गेलं पाहिजे. तर ते त्यांना नाही. मग जेव्हा मी जाईन ना, मग मला आता हे बा वैशूचं लग्न झालं, माझा वेळ कमी पडला, घरात स्वयंपाक करायचा, बाकी कामही बघायचे सगळे. तुम्हाला मी सांगते, हे बघा हे शेंगदाणे, हे बघा हे शेंगदाणे वा बांधून ठेवलेले होते दुकानामध्ये आमच्या काळेबाबाने. आता ते मला माहिती नव्हतं, मग मला काल परवा दिसले. हे बघा हे शेंगदाणे घेऊन आले. बघा आता हे कितीचे, ते जवळजवळ 2 किलो शेंगदाणे असते ना. तर हे शेंगदाणे झाले ना 250 रुपयाचे नुकसान. आता हे भाजीन तवा चांगले निघते, खराब निघते, तर मग आता आहे का नाही सांगा बरं तुम्ही काम. मग हे ते कोणाचं काम आहे? नुसतं दिसलं आणि काम केलं तेवढं, हा काळे बाबा लय काम करते तर त्यांचं कौतुक करा, स्वतःचंच कौतुक करायला लागलात. आता ह्याच्या मागचे कामं कोण करतं मॅनेजमेंट ते बघा तुम्ही आधी. ह्याच्या मागं कोणाचा हात आहे? बाईचा हात आहे म्हणून काळे बाबा उभा आहे तिथं. काळे बाबाचा माझ्या मागं काही हात नाही आहे. 25,000 दुकान उभी केलेली मी, तर ती दुकान आज इथपर्यंत आणली आहे. नाही ताण नाही, भूक नाही, वेळेवर जेवण. ते हे धंदा म्हटलं ना तर धंद्यावर वेळेवर उभं राहिलं पाहिजे, तेव्हा धंदा चालवतो. आणि हायघाई केली की झालं मग ते काही खरं नाही त्या धंद्याचं. हे नॉलेज वापरावं लागतं आपल्याला. आता बटाटे मग मी जाऊन आणले 7 वाजता बटाटे त्या बिचाऱ्यानं. मग बटाटेवालेपासून गाडीपर्यंत त्यांनी ओझं उचललं. का आता ही मानुक्षी, माझ्या मानुक्षीमुळं तोंड गोड, जग गोड राहतं. आता ह्यांना काय माहिती लोकांना. आता मी सांगायला लागले मग त्याच्यामुळे सांगते मी की असे कामं राहते. तर आता बघा उशीर झाला, आता 10 वाजून गेले. आता ते कालचे कपडे पडले धुवायचे, अर्धे धुतले होते, अर्धे तसेच राहिले. आता ते कपडे धुवायचे. तर मग आता हे माहिती राहतं का कोणाला? फक्त काळे बाबा सकाळी 7ला दुकान उघडायला येते तर त्यांचं कौतुक करत नाहीत, तुम्ही स्वतःचंच कौतुक करायला लागलात. स्वतः ते बारीक बारीक गोष्टी कशी मॅनेजमेंट राहते, कसं काय मॅनेजमेंट म्हणजे मला ते माहिती नव्हतं बाई. आताच म्हणतात मॅनेजमेंट मॅनेजमेंट. आमच्याकडे त्याला म्हणते टापन टिपण, जाडजोड. तर ते सरळ टापन टिपण लावावं लागतं मला, घरी बसल्या बसल्या लावावं लागतं काही काही टायमाला. फोन आला का. आणि दुसरी गोष्ट, माल सगळा राहतो दुकानामध्ये, पण मग आमच्या काळेबाबाला वेळेवर सापडत नाही. मग काळेबाबा मला फोन करतो, हे कुठे आहे? मग मला फोन केल्याच्या नंतर मग मला सांगावं लागतं घरातून बसल्या बसल्या, त्या तिथं वस्तू ठेवलेली ती घ्या. हां, मग काय काय टायमाला गिऱ्हाईक पण मला सांगतं गेल्यावर, मावशी दुकानात हे नव्हतं का तुमच्या? माझ्यापर्यंत येतं बरं का, सगळ्या गोष्टी माझ्यापर्यंत येतात. मावशी तुमच्या दुकानात हे नव्हतं का? मग मी त्या विचारत राहते, का का हो, काय रे बाबा, काय रे दादा, काय रे बाई? तर अहो काळे बाबा दिलीच नाही आम्हाला वस्तू, मग पडलेली वस्तू राहते. मग आता हे कोणाचं काम आहे बिझनेस सांभाळायचं? चला दीपक आलाय वाटतं, बघू आपण.
बघा आता हा हा म्हणतो कवाचा फोन करू राहिला, कवाचा फोन करू राहिला, ते उचले ना, पण माझी ना शूटिंग चालू होती, त्याच्यामुळे ना मला त्याचा फोन कळायला नाही. काय म्हणतो बोल. हा आला आता दुकानात. आज आज गेला होता लवकर सकाळी उठून, तिथला गेला तर 7लाच गेला होता आज. गणगण चालू आहे याच्या डोक्यात, कायम गणगण राहते मैत्रिणींनो याची गणगण ना. आता ते फिरायला गेला का?
तिथं राडा झाला किती?
हा. काय राडा? हा बघा आता, हा बघा बघा राडा झाला. ते पसारा म्हणजे राडा म्हणजे तेलाच्या बाटल्या काय काय काय. आता घरी स्वयंपाक करू का कपडे धुवू का दुकानात जाऊ, काय करू सांगा मला आता तुम्ही सांगा. आणि हे आमच्या कामाचं कसं राहतं, ताळमेळ कसा बसतो, काय करावं लागतं. आता एक बाई एवढा बिझनेस सांभाळते, आहे का नाही कौतुक करायसारखं, आहे का नाही? तुम्ही करा कौतुक, नाही तर नका करू. पण मी स्वतः माझं माझं मी कौतुक करते की बा मी एवढं सांभाळू शकते, कोणी सांभाळू शकतं का? तर तुम्ही मला सांगा. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आता हे भाजीपाला ठेवून देऊ आणि आता पुढच्या कामाला लागू. कपडे धुणं होते नाही आज बी, नाही तर धुवून टाकावं लागलं येडे वाट वाकडे. चालेल ठीक आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो खूप उशीर झाला आज. आता काय सांगू मी तुम्हाला, आज काहीच कोणतीच कुठलीच कामं झाली नाही. आता हे शेंगदाणे बघा, हे भाजून घेऊ म्हटलं. आणि त्याच्यानंतर हे बघा आता दीपकला म्हटलं हे खाऊन घे, फुलं फ्रूट खाई चांगले राहते. बघा ते कसा झाला आहे, तर त्याला रोज म्हणायला लागतं खाय, खात नाही आहे. आता तो आलेला मला म्हणे चहा करून दे. आता त्याला चहा केला आणि त्याला चहा आणि टोस्ट खायचा आहे. आता इथं आपण छान मस्त गिलके आणलेले आहेत. आता आपण गिलक्याची भाजी करू. आज काही लवकर जाणं होतं का नाही दुकानात, तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, त्याला चहा तोच देऊ. फळ फ्रूट खाय म्हणलं तर नाही खात तो. तर आता स्वयंपाक करू आणि बाकीचे कामं नंतर बघू. मैत्रिणींनो पोळ्या करून घेऊ म्हटलं, भाजी झालेली आहे आणि खूप उशीर झाला आज, कारण इतके कामं होते आज बारीक बारीक. तुम्हाला म्हटलं ना एक दिवस घरी द्यावं लागतं आणि एक दिवस दुकानात द्यावं लागतं. तर आज सकाळपासून ना उठलं तसं इतके कामं बारीक बारीक बारीक. आता तुम्हाला काय सांगू, ही शेंगदाणे होते बघा, ही शेंगदाणे भाजून घेतले एवढे आणि इकडं भाजी पण केली आहे छान मस्त गिलक्याची. हे बघा आता इकडे पोळ्या करून घेऊ म्हटलं, पीठ मळून घेतलं. आणि दुसरी गोष्ट मग दीपक आलेला होता, दीपकला चहा पाणी हे करून दिले, मग त्याला बारीक निरीक कामं सांगितले. खूप कामं होते आज, खूप म्हणजे खूपच कामं होते. त्याच्यात माझा एक दोन तास निघून गेले. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करायला, व्हिडिओ टाकायला त्याच्यात 1-1.5 तास निघून गेला. त्याच्यात वायफाय चालू नाही आहे, त्या वायफायला काहीतरी झालेलं आहे, वायफायवर ना मग पटकन व्हिडिओ पडत मैत्रिणींनो. आज वायफाय नव्हतं चालू, व्हिडिओ पडायला सुद्धा खूप वेळ लागला. आणि त्याच्यानंतर इतके कामं म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, खूप कामं, खूप खूप. बँकेत पाठवलं दीपकला. ते म्हणे गाई दुकानात इतकी गचमच झाली आहे, इतका पसारा झाला आहे. तर म्हटलं आता दादा काय करू, आता स्वयंपाक करू का काय करू सांग बरं मी तुला. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, बघा आता बायांचं किती छान मस्त ऊन पडलंय, आवर सावर चालू आहे, घर साफसुथरं करायचं काम चालू आहे. आणि माझं बघा, माझं काय चालू होतं दुसरंच. आता घर वगैरे साफ तर दिवाळी झाल्याच करू आम्ही. आमचं जसं दुकान टाकलं तसं आम्हाला घर साफ करायला आधी नसतं जमतच नाही. कसं काय जमणार आता तुम्हीच बघा. हे घरातले कामं झाले का, दुकानातले झाले का, घर एक्स्ट्रा कामाला एक्स्ट्रा कामाला आपलं हातच लागत नाही ना. आता सकाळपासून काय काय केलं हे बघा, ते काय एवढा मी व्हिडिओ घेतला नाही. एवढा व्हिडिओ घेत बसतं ना एवढा टाईमला राहत नाही. मोजकाच व्हिडिओ घेतलेला आहे. आणि ते कसं सकाळी ती पोरगी माझ्याकडे एक मुलगी येते ना, ती 7ला येते. तिचे मग आलं का तिच्याबरोबर मग तिचं भांडे वगैरे करूस तर मग मला इकडं बेसिंग, टॉयलेट साफ करून घ्यावं लागतं. आज तिने गॅलरी साफ केली नव्हती, तिला बरं नाही आहे. तर मग पुन्हा परत मी एक गॅलरीत हंडा टाकला नेऊन, शेंगदाणे भाजून घेतले, दीपकला चहा करून दिला, भाजी टाकली. एक दोघं जणाला कामं होते नाशिकवाल्या लोकांचे, त्यांच्या संग कॉन्टॅक्ट झाला. मला एक दोघं जणांचे नाशिकवरून कॉल आले, काही पाठवायचं का, दिवाळीचा माल बिल, त्यांचे कॉल उचलले. त्याच्यानंतर वैशूला कॉल लावला. तर असं करता करता 7 वाजल्यापासून 12 वाजले. आता म्हटलं आमचे काळे बाबा जेवायला येते, आधी आपण स्वयंपाक करून घेऊ आणि नंतर मग कपडे धुवायला बसू. आता कालचे कपडे अर्धे धुतलेले होते मैत्रिणींनो, आता तूप लावून घेतलं आहे, तेलाची पिशवी कधी फोडू. आणि दुसरी गोष्ट, साडी पडली माझी चौथ्या मजल्यावरून गॅलरीत खाली ना, कधी पडली, काल वाऱ्यानं पडली असं, घाई घाई चिमटा लावला नाही मी. आणि मग 3 साड्या वाळू घातल्या होत्या, म्हणलं इथं 2च साड्या आहे, आता ती साडी कधी बघू, कुठं पडली ते बघितलं नाही, सगळ्या खाली पडली का कुठं पत्र्या बित्र्या पडली चौथ्यावरून खाली. आता ती साडी कवा काढणं होईल. त्याच्या आधी बी मिक्सरचं भांडं पडलेलं आहे, मी तुम्हाला ते दाखवलं नाही, त्याचा व्हिडिओ घेतलेला नाही. ते मिक्सरचं भांडं तसंच आहे, अजून काढलंच नाही. आणि तिसरी गोष्ट, त्या दिवशी माझा योगा मॅट पडला होता 2-4 दिवसापूर्वी, वाळू घातला आणि दुकानात गेले, गॅलरीतून हवाने योगा मॅट पडला. मी योगा करते ना, तर तो योगा मॅट पडला तर 2 दिवस तसाच पडलेला. मग एका मुलाला घेतलं आणि तो असं इतकं आजचं गच गचकन आहे तिथं, विचू काट्याची भीती वाटायची. मग एका मुलाला घेतलं आणि त्याला ना हे करायला लावलं, काढायला लावलं. तर त्याचे मी व्हिडिओ बनवले नाही आहे, पण मग आता सांगते तुम्हाला मी. आपल्या मैत्रिणींना तुम्हाला म्हटलं होतं मी <laughs> तेलाची पिशवी फोडणार नाही, फोडावंच लागली का बरं. हे बघा आता हे ठेसा वाटायचं आहे म्हणून तेलाची पिशवी फोडावं लागणार आहे, कंटाळा केला पण ठेसाला तेल लागणार आहे ना, तर म्हणून मग म्हणलं आता तेल पिशवी फोडूनच घेऊ. आणि मैत्रिणींना मग ना ते योगा करते ना मी, ते योगा मॅट पडलेला त्याचा पण मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर असे कामं बारीक बारीक राहतात ना. आता हे बघा कपडे पडले त्या दोघा बाप लेकाचे, काल भिजत घातले होते, आता खळाखळा निघतील. आता ते कपडे धुवून घेऊ. तर सकाळी 7 वाजल्यापासून इकडे बघा आता आम्ही असं ठेसा वाटतो. आई सकाळी 7 वाजल्यापासून आता 12 वाजता मी उभ्याला उभी आहे.
काही त्याचा व्हिडिओ बनवता येतं, काहीचा नाही बनवता येत. स्टँडला मोबाईल जोडा, पुन्हा व्हिडिओ बनवा. त्याच्यामुळे ना एवढं होत नाही मैत्रिणींना. आणि चला मैत्रिणींना, हे बघा आता ठेचा वाटून घेऊ छान मस्त. आणि सगळेच घेणं होत नाही व्हिडिओ, स्टँडला मोबाईल जोडा, हे करा ते करा. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींना, मी तुम्हाला म्हटलं एखाद्या ठिकाणी फिरायला घेऊन जाईन, मोबाईल घेतलाय नवीन, पण कशाचं जाणं होतं बघा बरं. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला म्हटलं रेसिपी दाखवेल करंज्याची. माझ्या हातच्या करंज्या इतक्या भारी, मी करंज्याची रेसिपी टाकणार होते मैत्रिणी दिवाळीच्या आधी तुम्हाला, पण नाही जमलं. आता वैशू अशा आल्यावर ना, वैशू जर आली ना तर मग जमलं ना दिवाळी झाल्यावर तर मी रेसिपी टाकेन तुम्हाला. आणि दिवाळीच्या आधी एखादा व्हिडिओ नक्की टाकेन छान होतं तरी भारी बाहेर जाऊन असं मस्त एखादा व्हिडिओ बनवेल मैत्रिणींनी मी तुम्हाला. आता चला ठीक आहे, आता हे केस वाटून झालं का आपण कपडे धुवायला जाऊ आणि त्याच्यानंतर बाकीचे पुढचे कामं बघू. राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच देवाच्या चरणी आपण प्रार्थना करू. आणि चला आता सकाळपासून आपण दुकानाकडे गेलेलो नाही आहे, तर दुकानाकडे जाऊ, दुकानाकडे काय हालचाल आहे बघू. आणि तिथून आपल्या दुकानाजवळच आहे फराळ बनवायचं, तो 5-6 दिवसापासून चालू झालेलं आहे. फराळ बनवून देतात, ज्याला बी बनवायचं असेल ते बनवून आणतात. तर आपण तिथं पण जाऊ बघू आणि त्याच्यानंतर मग पुढचे कामं चालू ठेवू मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे. आले ते इथं माल उतरवायचं काम चालू होतं. दीपक, हे ताकटे बाईला लागते ब्रू कॉफी. हे इकडे हे खालतेच घ्या माझ्या म्हणे, हे खालते इकडं घेऊन टाकाव. इकडं सारा माल पडलेला मैत्रिणी. हे पनीर मसाला घे 10वाला, हे सुहानाचं तिकडं नाही आहे. हे जिरा इनो घे, हे बघ हे कलरचा इनो आहे, जिरा इनो ते घे. तिकडं तिकडं गिऱ्हाईक वापस चाललेत ना दादा. इकडं काय करायचं माल ठेवून बघा आता इकडे हे काय हातच पोचना झाला. हे तिकडं घे, हे घे, हे सुहाना मसाला घे, एखाद्या ह्याच्यात टाकून घे, कोणत्यामध्ये टाक.
मला पहिले नीट हे लावले.
हा घे ना, घे ना, लाव ना तू, ते टाकताय तोपर्यंत तिथं आहे असं. तिकडे गिऱ्हाईक वापस चाललेत ना.
तू घेऊन जाय वय. हे बाळा तुझी.
अरे रामा.
आणि ती चॉकलेटी फ्रुटी देवर.
तिथे घे दादा, पटापट घे. बस पिशवी बी काय एवढी एवढी आणली तू, मोठी आणायची ना पिशवी.
एक दूध पिशवी द्या.
दिली तशी बर. हा झालं का तुमचं?
मका पोहे.
बॉक्स राहिलाय का?
बॉक्स राहिला आहे.
तिकडून आहे ना मक्का पोहेची 10 एक पिशवी घेऊन ये.
वरची किती? 173 राहिले ना?
एक,
मक्का पोहे या बॉक्स मध्ये.
दोन, तीन, चार.
बॉक्स मधले अजून
100
1 किलो.
चार दिले.
चार दिले 173. परत काही घ्यायचं असेल की तेव्हा आले का लगेच घेऊन ये ना.
ए मी तुला थैली दे ना बाबा, थैली दे.
आता हे हातात.
थांबा जरा.
फोटो व्हिडिओ काढायचा आहे का? थांब बरं. ब्लॉग टाकायचा का लगेच?
उद्या येईल आता तो. आता नाही, आता उद्या येईल. घे बरं.
उद्याच ना मग.
हा, उद्या ते मोबाईल घे ना.
कुठं ठेवलं मोबाईल इकडे?
बंद कर, बंद कर. यांचा किराणा झाला दिवाळीचा, तर त्यांना दिवाळीच्या किराण्यावर गुप्त पाकिट देतोय आपण गुलाबजामुनचं. तर धरा, घ्या. गिरणीवालाच नाही. आणि ही माझी साप.